आजच्या ठाणे व कल्याण लोकसभा निर्धार मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आमचे आईबाबा, बंधू भगिनी व समोर बसलेले सर्व माझे बंधू भगिनी व बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. बऱ्याच ठाणेकरांना प्रश्न पडला असेल का हा जव्हार मोखाडा आदिवासी भागामध्ये काम करणारा कार्यकर्ता आज ठाण्यामध्ये का आला? त्याला काय मुंब्रा विधानसभा लढायची का कल्याण लोकसभा लढायची? कारण इथे राजकारणी लोक डोक्यात निवडणुकाशिवाय दुसरा कुठला विचार करणार नाही किंवा इथे कोणता आमचा कॉर्पोरेटर बंधू भगिनी असेल त्यांना प्रश्न पडला असेल का संतोष कवळे किंवा जगदीश गवळीला का इथे निवडणुकीला उभं करायला लावलंय की संतोष गोपालला उमेदवारी देत आहेत, हा प्रश्न पडला असेल. परंतु हे ठाणं हे धर्मवीर आनंद दिघेंचं ठाणं आहे. गेल्या वीस वर्षामध्ये त्याच्यामध्ये अनेक बदल झालेले आहेत. आपण पाहतोय का ज्या वेळेस आनंद दिघे साहेब होते त्यावेळेस रात्री अपरात्री खेड्यापाड्यातील कुठलाही आमचा बांधव आला, भगिनी आली, कुठलाही डिलिव्हरीची केस आली, कोर्टातला विषय राहू दे, पोलीस स्टेशनचा विषय असू दे, एक ठिकाण होतं टेंभी नाका का जिथे दिवस रात्र ते मंदिर सुरू असायचं आणि तिथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला न्याय मिळत होता, त्याच्या आरोग्याची व्यवस्था होत होती, त्याच्या शिक्षणाची व्यवस्था होत होती. परंतु कालांतराने हे सर्व बदलत चाललेले आहे. वसंतराव डावखरे साहेब होते का कोणी अगदी जव्हारच्या कार्यकर्त्यांनी फोन केला तरी फोन उचलला जायचा आणि संबंधित अधिकाऱ्याला फोन केला जायचा. परंतु आता आपल्या ठाण्यामध्ये निवडणुका सोडल्या तर कुठल्याही कार्यकर्त्याचा, कुठल्याही नेत्याचा, जनसामान्य कार्यकर्ता तर जाऊ दे, कॉल उचलले जात नाही. दुःख आपल्यासाठी सर्वांसाठी दुःखाची बाब आहे. आज ठाण्यामध्ये जिजाऊ यासाठी पोहोचलेले का पूर्वीचा काळ होता का आमच्या ग्रामीण भागातनं तलासरी मोखाड्यापासनं तर अगदी मुरबाडपासून सर्व रुग्णव्यवस्था, आजारासाठी आजार झाला तर ठाण्यामध्ये सिव्हिलला किंवा छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये पेशंट पाठवले जायचे आणि तिथून पेशंट बरा होऊन यायचा. आज काळ बदलला आहे. आज ठाण्यातील हजारो रुग्ण आपल्या विक्रमगड तालुक्यातील जिजाऊच्या छोट्याशा रुग्णालयामध्ये झडपोली येथे उपचारासाठी येतात. हा इथल्या राजकारण्यांचा कुठला कार्य आहे हे परमेश्वराला माहिती. हे सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. कालांतराने मी परत एकदा सांगतो, आनंद दिघे साहेब असताना कुठल्या नगरसेवकाची हिंमत नव्हती अनधिकृत बिल्डिंग बांधून त्या बिल्डिंगमधून चार फ्लॅट घ्यायचे, कार्यकर्त्यांना पाठवून फ्लॅट घ्यायचे. आज तसं राहिलेलं नाही. आज छोटे मोठे सगळ्याकडेच प्रत्येक ठिकाणी बघायला गेलं तर ठाणे कल्याणच्या अनेक नगरसेवकांचे शंभर शंभर फ्लॅट झालेले आहेत, परंतु कार्यकर्ता या डोंगराच्या झोपडपट्टीमध्येच राहतोय आणि त्या झोपडपट्टीमध्ये त्याचं जीवन जगत असतो.
आपल्याला आपली संस्था गेली पंधरा वर्ष कोकणच्या सर्वांगीण विकास झाला पाहिजे, कोकणातील पाचही जिल्ह्यातील आपला विद्यार्थी शिकला पाहिजे, आपली माता भगिनी व बंधू वाचला पाहिजे, कुठलाही बांधव उपचाराशिवाय दगावता कामा नये आणि कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, हे दोन मूळ मूळ उद्देश घेऊन काम करते. हे मूळ उद्देश घेऊन काम करत असताना नेहमी आम्ही बोलत असतो, मी खारेगावचे संतोष कवळे राहू दे, केदार राहू दे, प-, जगदीश गौरे राहू दे, वारंवार आमचं बोलणं असतं का आपण मुंबईच्या बाजूला राहणारे, मुंबईत राहणारे आपण, परंतु आपण आहोत कुठे? आपण असो हॉटेलच्या वेटर म्हणून असू, आपण घरातली काम करणारी बाई असू, खाली लिफ्टमध्ये उतरलं तर लिफ्टमधला वॉचमॅन असू, गेटवरचा वॉचमॅन असू, त्याच्या पलीकडे गेला तर गाडीमध्ये ड्रायव्हर असू, हे चित्र तुम्हा आम्हाला बदलायचं आणि हे चित्र बदलण्यासाठी तायानो दादानो शिक्षण ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. हे शिक्षण देण्यासाठी जिजाऊ इथपर्यंत पोहोचले. आता लोकसभेची निवडणूक आले म्हणून नाही बोलत, परंतु गेल्या तीन ते चार वर्षापासून ठाणे महापालिका राहू दे, कल्याण महापालिका राहू दे, प्रत्येक शाळेमध्ये जिजाऊची वही पोहोचली जाते. या ठाणे महापालिकेच्या दहाच्या दहा प्रभागामध्ये अगदी ज्याप्रमाणे आपली सर्वांची मुलं शिकतात त्याप्रमाणे गरिबांच्या मुलांनाही शिक्षण देण्यासाठी त्यांना उत्तम प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था आपण जिजाऊनी केलेली आहे. ज्याने कोणी बघितलं असेल का मुलुंडला जाताना, मुंबईला जाताना कचऱ्यावरचा ढीग आहे, त्या कचऱ्यावरच्या ढिगावरही आपण शाळा चालू केलेली आहे. येऊरला कोण गेलं असेल तर येऊरच्या आदिवासी बांधवांसाठी शाळा चालू केलेली आहे. बाजूला मुंब्र्याच्या आपल्या मुसलमान बांधवांच्या मुलांसाठी आपल्या आपण शाळा सुरू केलेली आहे, क्लासेसची व्यवस्था केली आहे. कारण आपल्याला माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु ते फक्त श्रीमंतांच्या घरी किंवा अधिकाऱ्यांच्या घरी किंवा लोक लोकप्रतिनिधीच्या घरी देऊन नाही चालणार. जेव्हा गरिबांचा मुला मुलगा मुलगी हे दूध पिईल तेव्हाच या देशाची गरिबी दूर होईल असं मला स्वतःला वाटतं. त्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. आपली संस्थेचं एक स्वतंत्र एकशे तीस खाटाचं रुग्णालय, आठ C B S E school आहेत पूर्ण कोकणभर, अगदी मोखाड्यापासून तलासरीपासून सावंतवाडीपर्यंत पंचेचाळीस अभ्यासिका आहेत, ज्या प्र लायब्ररी आहेत का ज्या लायब्ररीमध्ये स्पर्धा परीक्षांचं शिक्षण दिलं जातं. खेड्यापाड्यातल्या ठाणे पालघर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या अभ्यासिका आहेत का जिथे गरीब मुलांना चांगल्या प्रकारे मोफत क्लासेसची व्यवस्था केली जाते. आपल्याला बघायचं असेल तर आज ठाणे महानगरपालिकेचंच उदाहरण सांगतो. गेले तीन वर्षभर दर महिन्याला ठाणे महापालिकेच्या दर महिन्याला पंधरा मेडिकल कॅम्प होतात आणि त्या कॅम्पमधून निघालेला रुग्ण हा तुमच्या आमच्या घरातील रुग्ण असून त्याला प्रत्यक्षात अगदी सर्दी खोकल्यापासून कॅन्सरपर्यंत कुठल्याही बांधवाला भगिनीला आजार झाला तरी त्याला पूर्ण बरं करण्याचं काम आपली जिजाऊ करते. आज एवढी गर्दी कुठल्याही एकही रुपया न देता काय येऊ शकते तर त्याला कारण आहे का जिजाऊचं काम आहे ठाण्यामधलं, का अगदी रिक्षा चालवण्याची ट्रेनिंग जिजाऊ देते, मेहंदी क्लासेसची व्यवस्था करते, ब्युटी पार्लर क्लासेसची व्यवस्था करते, अगदी घर बसल्या आमच्या भगिनींना काम नसलं तर त्यांना जेवण बनवण्याचे क्लासेस केलं जातं. आणि अगदीच बघायला गेलं तर योगा क्लासेस, आमची ताई सदृढ होण्यासाठी योगा क्लासेसची व्यवस्थाही जिजाऊनी केलेली आहे, प्रत्येक नगरामध्ये केलेले का आपल्याला आपली ताई वाचली पाहिजे, आपला विद्यार्थी शिकला पाहिजे, आपल्याला सर्व प्रत्येकाला सदृढ राहिलं पाहिजे. या देशाचे नागरिक म्हणून आपण काम करत असताना आपली ड्युटी आहे का या समाजातील आपले जे कोणी दुर्बळ आहेत त्या दुर्बलांना आधार देऊन त्यांनाही सबळ बनवण्याचं काम आपली जिजाऊ करते. इथे कुठल्या निवडणुका लढवण्यासाठी दादांनो तायांनो मी नाही आलो, परंतु लोकप्रतिनिधी हे फक्त पावणे पाच वर्ष एकदा निवडून आल्यानंतर किंवा पडणारा उमेदवार या समाजाकडे पाहतच नसेल तर त्याला चोवीस तास त्यांनी काम केलं पाहिजे. हे काम सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. असे जर लोकप्रतिनिधी काम करणार नसतील तर चोवीस तास काम करण्यासाठी जिजाऊ तयार आहे. मग कल्याण लोकसभेची उमेदवारी आमच्या संतोष कवळेला जरी उद्धव साहेबांनी दिली तरी सुद्धा आम्ही संतोष कवळे हा आमचा उमेदवार म्हणून जाहीर करू, एवढं नक्कीच तुम्हाला सांगतोय. आपल्याला आपल्या माणसाला मोठं करायचंय का जो माणूस जमिनीवर चालून चाल चालला पाहिजे, जमिनीवर चालून समाजाचं दान भान असलं पाहिजे का हा समाज माझा आहे, या समाजाच्या सेवेसाठी मला नेमणूक केलेले आहे. आपण पाहतोय राजकारण हे घटनेने दिलेलं समाजकारणाचं एक उत्तम साधन आहे, परंतु आपल्या सगळ्यांचा अज्ञानाचा गैरवापर करून किंवा आपण गरिबीत असल्याने आपण काय बोलू शकत नाही. एकदा मतदान झाल्यानंतर त्यामुळे लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर प्रचंड हवेत असतो आणि तो पावणे पाच वर्षानंतरच परत आपलं दार उघडतो. तोपर्यंत किती पैसे कमावू आणि किती नको अशी परिस्थिती या आपल्या ठाण्याची झालेली आहे. ही ठाण्याची परिस्थिती बदलण्यासाठी जिजाऊ इथपर्यंत आलेले. या लोकांना भान नाहीये का किती हजार कोटीचे धनी व्हाल तुम्ही, दहा हजार कोटीचे व्हाल, वीस हजार कोटीचे व्हाल, पन्नास हजार कोटीचे व्हाल, एवढे पैसे कमावून ते पैसे काय तुमच्या बरोबर येणार आहेत का? तुमच्या शंभर पिढ्या या आळशी होतील. आपल्याला महाराष्ट्रातली उदाहरणं आहेत राजकारण्यांची का ज्या ज्या राजकारण्यांनी खूप मोठा पैसा कमावला होता त्यांची दुसरी पिढी नाही, ते गेल्यानंतर त्यांचे मुलं आज दारोदार फिरतायत पैशासाठी, अशी परिस्थिती आहे. कारण ते हे लोक ज्या ज्यांच्या नावावर पैसे ठेवतात ते सर्व आपले परप्रांतीय बांधव असतात. ज्या दिवशी राजा गेला त्या दिवशी हात वरती करून फरार पंक्षी होतात. त्यामुळे आता ठाणेकरातील राजकारण्यांनी कान उघडून ऐकण्यासाठी मी त्यांना बोलण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. जो जो पैसा समाजातून समाजातून मिळाला, पदातून मिळाला आहे तो या स-, ठाण्याच्या विकासासाठी, कल्याणच्या विकासासाठी आपण वापरला पाहिजे आणि तो वापरावा यासाठी विनंती करायला मी इथपर्यंत आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की एकटा माणूस मोठा होऊन काय नाही होणार. जेव्हा तळागाळातील गरीब माणूस जेव्हा मोठा होईल, गरिबांची मुलं चांगलं उच्च शिक्षण घेऊन चांगल्या अधिकारी पदावर बसतील, आपल्या आपल्यातीलच मुलं जेव्हा व्यवसाय करतील आणि व्यवसाय करून जेव्हा मोठे होतील आणि त्यांनी मोठे होऊन त्यांनी एक एकमेकाला हात दिला तर मला वाटत नाही का आपल्याला अशी समोरची झोपडपट्टी दिसते किंवा इंदिरानगरची झोपडपट्टी दिसते. या सगळ्या झोपडपट्ट्या बंद होऊन प्रत्येक माणूस हा आनंदाने राहील अशा प्रकारची मला खात्री आहे. ते सांगण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे का आपल्या मुलांना तुम्ही आता काळजी करू नका, दिघे साहेब नसले तरी तरी सुद्धा जिजाऊ ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातेच्या नावाने के-, संस्था आहे. दिवस रात्र तुम्ही जेव्हा जेव्हा सांगाल अडचण तुमच्या बर तुम्हाला आहे त्या त्यावेळेस या ठाणं सांभाळणारे उद्या केदार चव्हाण, परेश कारंडे हे आपल्यासाठी चोवीस तास आपल्या सेवेसाठी असतील. आपण फक्त आवाज द्या. कुठलीही आरोग्याची समस्या राहू दे, शिक्षणाची समस्या राहू दे, रोजगाराची राहू दे, किंवा आमच्या कोणाच्या जमिनीवरती कुठला धनदांडगा येऊन जर दादागिरी करत असेल तर भूमिपुत्र म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर असू, एवढा शब्द आपल्याला देतोय. बघतोय ना मी, आमचे संतोष कवळे गेल्या वीस वर्षभर कागद फिरवतात बाजूच्या टोल नाक्याच्या बाजूच्या जमिनीच्या. या जमिनी या इथल्या आगरी माणसांच्या जमिनी आहेत, त्यांच्या कुटुंबियांच्या जमिनी आहेत, परंतु सगळेच राजकारणी आहेत ते त्या बिल्डर लोकांचे पार्टनर असल्याने आमची लोक दाद मागायला गेल्यावर महसूल खात्यात मॅनेज होतं, पोलीस खातं मॅनेज होतं, पोलीस खात्यातनं दादागिरी करून आमच्या लोकांना अडवलं जातं, तिथनं हलवलं जातंय. आता काय काळजी करू नका संतोष कवळे, आपण पाहतो या देशामध्ये न्यायव्यवस्था अद्याप जिवंत आहे. ज्या ज्या वेळेस भूमिपुत्रावर अन्याय होईल, गरिबावर अन्याय होईल, त्या त्या वेळेस जिजाऊ त्याच्या बरोबर असेल, हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. आज निर्धार करावायचा आहे, निर्धार करायचा आहे तायांनो, दादांनो, आपल्याला आपल्या स्वतःच्या आरोग्याचा निर्धार करायचा आहे. आपल्याला आपलं स्वतःचं आरोग्य व्यवस्थित झालं पाहिजे. आपल्याला शिक्षणाचा निर्धार करायचा आहे. येताना लहान लहान मुलं खूप भेटले, का भेटले? या मुलांचा एक छोटासा किस्सा सांगतो. पंधरा दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात एक कार्यक्रम होता. कमिशनर आले होते, यांचे महिला व बाल विकासचे कमिशनर आले होते, जिल्हाधिकारी महोदय होते, जिल्हा परिषद सी ओ होत्या, न्यायव्यवस्थेतील एक माननीय न्यायाधीश महाराज होते. सगळ्यांची भाषणं जात सुरू होती. प्रत्येक वेळेस आपली ठाण्यातील बच्चे कंपनी बडबड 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 करत होती. ज्या वेळेस मी भाषणाला उभा राहिलो, सर्व मुलं शिक्षक आल्यानंतर जेवढे शांत बसत नाही तेवढे शांत बसले. त्याला कारण आहे का ती जिजाऊ, आपली जिजाऊ त्या विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये गेलेले, त्यांच्या मनामध्ये ठसले, त्यामुळे विद्यार्थी गप्प बसून पूर्ण भाषण ऐकत होते. जिल्हाधिकारी महोदय भाषण झाल्यानंतर मला बोलले, का हो सांबरे साहेब, तुमच्या तुम्ही उभे राहिल्यानंतर विद्यार्थी गप्प का बसले? म्हटलं साहेब, ही मुलं ही आमची मुलं आहेत, आमच्या कुटुंबातली मुलं आहेत आणि कुटुंबाचा करता माणूस मी आहे, त्यामुळे मी उभा झाल्यानंतर सर्व मुलं आवाज बंद करून बसले. हा हा तुमचा माझा जिव्हाळ्याचा संबंध आहे तायांनो, मुलांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. हा संबंध असाच कायम सुरू राहिला पाहिजे. आपल्याला आपल्या मुलांना तुम्ही बिंदास दाखवा का आता स्वप्न तुम्ही पहा, तुम्ही जे जे स्वप्न पाहाल ते ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिजाऊ आपल्याबरोबर शंभर टक्के आहे. तुम्हाला तुम्हाला खोटं वाटेल, आई वडील नसलेला मुलगा जर आपल्याकडनं यू पी एस सी होऊन I P S होऊ शकतो, ऊस मजुराचा पोरगा जर आपल्याकडनं डेप्युटी कलेक्टर होऊ शकतो, सांगलीहून आलेली ताई आपल्याकडे झडपोलीला जिजाऊमध्ये राहून डेप्युटी कलेक्टर होऊ शकते. आपण मगाशी भाषण ऐकलं असेल, जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना लोकांची धुनी भांडी करणारी मुलगी जर जिजाऊमध्ये येते, केदार आणि परेश सरांना भेटते, त्याच्यानंतर तिला क्लासेसची व्यवस्था केली जाते, तिचा धुण्या भांड्याचा कार्यक्रम बंद करून ती मुंबई फायर ब्रिगेडमध्ये लागते. कितीतरी मुली अशा आहेत का वीट मजुराची वीट व वीट भट्टीवर जाणाऱ्या आईबाबांची मुलगी आपल्याकडे प्रशिक्षण घेऊन पोलीस अधिकारी होते. कितीतरी आपल्या महिला ताया अशा आहेत का ज्यांचे लग्न झाल्यानंतर सुद्धा जिजाऊ जॉईन केल्यानंतर ते पी एस आय झालेले आहेत, अगदी मुंबई फायर ब्रिगेडमध्ये शेकडोच्या संख्येने आपले विद्यार्थी लागले, तर हजारोच्या संख्येने प्रशासनामध्ये जिथे जाल तिथे आपला जिजाऊचा कर्मचारी दिसतो. त्यामुळे आता कुठलीही स्वप्न तुम्ही पाहण्यासाठी मागे पाहू नका, एवढी विनंती आपल्याला करतो. आपण जी जी स्वप्न पाहाल, हा संध्याकाळचा टाईम आहे, लग आपल्यामध्ये बोलतात का लक्ष्मीचा टाईम आहे, या टाईमला तुम्हाला सांगतो, विद्यार्थी जी जी स्वप्न बघतील, त्यांच्या आया जे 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 स्वप्न पाहतील, वडील जे जे स्वप्न पाहतील ते पूर्ण करण्यासाठी जिथे कुठे अडचण येईल तिथे जिजाऊ त्यांच्या कुटुंबाप्रमाणे असेल हा आपल्याला शब्द देतो. त्यासाठी कुठल्या निवडणुका आम्हाला लढवण्याची गरज नाही, एवढं तुम्हाला नक्कीच सांगतो. आणि यापुढे एवढी गर्दी बघून तर मी नक्कीच ठाणेकरातील सगळ्या लोकप्रतिनिधींना आवाहन करतो, दादानो तायानो, ज्या ज्या नगरसेविका असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, सर्वांना विनंती करतो का या ठाण्याची आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी आपण चांग-, काहीतरी करा. या सुधार या ठाण्यातील उद्या शिक्षण खातं मिळालं, महानगरपालिकेचं शिक्षण सभापती पद म्हणजे निव्वळ पैसे खाण्यासाठी, शिक्षकांकडून वर्गण्या घेण्यासाठी नाही, तर शिक्षणाची गुणवत्ता सुधारली पाहिजे, यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करा. या ठाण्यामध्ये रोजगारासाठी आपण काहीतरी प्रयत्न करा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इथे मोठा एज्युकेशन हब आणला पाहिजे का ठाण्याचा प्रत्येक विद्यार्थी हा बाहेर जाता कामा नये, इथे व्यवस्था झाली पाहिजे, अशा प्रकारचे मी त्यांनाही विनंती करतो. कारण आपल्याला माहिती आहे, आज आपल्याला बघतोय तर जिकडे तिकडे कॉन्क्रीट चालू आहे, कॉन्क्रीटवर कॉन्क्रीट चालू आहे, पट्ट्यावर पट्टा चालू आहे. हे पोट भरायचे धंदे ठेकेदारांचे बंद झाले पाहिजेत. काहीतरी भरीव काम आज ठाण्याला करणे गरजेचं आहे, हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. आपण पाहतोय जागोजागी ट्रॅफिक लागते, जागोजागी अनधिकृत इमारती सुरू आहेत. या सगळ्या बंद होऊन या झोपडपट्टीमधील राहणाऱ्या माणसाला, छोट्या छोट्या घरामधील राहणाऱ्या बांधवांना माणसाला मी काल कल्याण येथेही सांगितलं का ज्याप्रमाणे मुंबई महापालिकेने लहान घरांची घरपट्टी माफ केली, त्याप्रमाणे ठाणे महापालिकेची घरपट्टी माफ करावी, एवढी इथल्या राजकारण्यांना विनंती करतो का छोटे छोटे लोक आहेत तेही आनंदाने दिवाळी साजरी करतील. आज आपण पाहतोय महागाई प्रचंड वाढलेली, बेकारी प्रचंड वाढले, माणूस माणसाला खायला लागलेले, अशी परिस्थिती आज आपल्या राज्यामध्ये देशामध्ये झालेली आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी दादानो तायांनो एकच मार्ग आहे का आपल्याला आपल्या मुलांना शिक्षण चांगलं दिलं पाहिजे, गुणवत्तेचं शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना स्वप्न दाखवून त्यांची स्वप्न साकार आपण केली पाहिजेत. आणि जेव्हा त्यांची स्वप्न साकार होतील तेव्हा या ठाण्यामध्ये प्रत्येक माणूस, कल्याणमध्ये प्रत्येक माणूस हा स्वाभिमानी होईल. अशी कधी वेळ येणार नाही. आपण बघतोय आज अशी परिस्थिती झाली, ठाणे कल्याण लोकसभा बघितलं, दोन्ही ठिकाणी फक्त दहशतीचं वातावरण होतं. आज देशामध्ये जगामध्ये आपलं नाव हसू हसू झालेलं आहे. का काल परवाची घटना डोंबिवलीतली बघितल्यानंतर आजही अंगावर काटा येतो. याला मुख्य कारण आहे शिक्षण आणि राजकारण्यांनी भडकावलेली डोकी. ही डोकी का भडकू शकतात तर आपल्याला आपलं शिक्षण नाही, आणि हे शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारे आपली लोकं अगदी कॉस्ट पोलीस कॉन्स्टेबल पासून एस पी पर्यंत सी पी पर्यंत आपलाच माणूस बसला पाहिजे. अगदी गावच्या तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, ठाण्याच्या जिल्हाधिकारीपर्यंत आपलीच विद्यार्थी बसले पाहिजे, विद्यार्थिनी बसले पाहिजे. नगरपालिकेच्या साध्या कर्मचाऱ्यापासून शिपायापासून महापालिकेचा आयुक्तही आपलाच बसला पाहिजे. यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न केले पाहिजेत.
ठाण्यामध्ये सांगायचं गेलं तर वर्तकनगर परिसरात आपली एक स्पर्धा परीक्षा लायब्ररी आहे, तिथे विद्यार्थ्यांना चांगल्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. आपल्या किमान दिवसाला साडेचारशे विद्यार्थी कॉम्प्युटरचं शिक्षण घेतात. ज्याला कोणाला कॉम्प्युटरचं शिक्षण घ्यायचं आहे त्यांनी प्रत्येकाने तिथे सहभागी व्हावं. जसे नंबर येतील त्याप्रमाणे त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. स्पर्धा परीक्षाबाबत जेवढे विद्यार्थी येतील त्यांना नक्कीच त्यांची गुणवत्ता बघून त्यांना प्रवेश देऊन त्यांना मोफत शिक्षण दिलं जाईल. आणि आपल्या संस्थेचं एकच विशेष आहे, जो कमावलेला मेहनतीने आलेला पैसा आहे हा आपल्या समाजाचा आहे आणि समाजाचे आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी या सर्वांसाठी आपल्याला तुम्हा आम्हाला एकत्रितपणे वापरायचं आहे. ठाणेकरांचं असंच प्रेम राहिलं तर मला वाटत नाही कधी मी सांगतोय की मी शहापूरला माझ्या आयुष्यामध्ये उत्तरार्धात जाईन, परंतु जर असंच प्रेम राहिलं तर माझं आयुष्यभर ठाण्यामध्येच मी राहीन आणि आपल्या सर्वांची सेवा करेन हा आपल्याला शब्द देतो. आणि मी तुमच्या ठाण्यातील कुठला नेता नाही का स्टेजवरून उतरल्यानंतर सांगणार कसं भाषण दिलं, कसा खोटं बोललो, तशातला नाही. आपण डोळे असणारी सर्व माणसं तुम्हाला विनंती करतो, ज्या ज्या ताईला ज्या ज्या दादाला झडपोलीला यायचं असेल त्यांनी या. इथं फार तर पासष्ट किलोमीटरवर आहे का एका दोन व दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये एकशे तीस खाटाचं रुग्णालय का अगदी ज्युपिटरलाही मागे पडेल आणि मोफत रुग्णालय. अशी C B S E school आहे का सिंगानियाच्या पेक्षा शंभर पटीने पुढे आणि तिथे गरीबातल्या गरीब मुलापासून श्रीमंतांच्या मुलांना, अगदी माझी मोनिकाची मुलं तिथं शिकली का त्यांनाही मोफत शिक्षण आहे. देशामध्ये आपण पहिला एक प्रयोग करतोय का आता आमची संतोषची मुलगी डॉक्टर झाली, पण ते दहावी नंतर तिने नीटचे क्लासेस केले. <coughs> आपण इयत्ता नववीपासून नीटचे क्लासेस करतोय का गरिबांची मुलं ही डॉक्टर झाली पाहिजेत, M B B S, M D, M S doctor झाली पाहिजेत. कारण डॉक्टर की हा आपण पाहतोय खेड्यापाड्यापासून शहरापर्यंत व्यवसाय झालेले आहे. ही शंभर टक्के सेवा देण्यासाठी आपल्याला तुमची आमची मुलं शिकून चांगले डॉक्टर करण्यासाठी नीटच्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. आपली परिस्थिती बदलायची तर नुसता I T I होऊन आपली परिस्थिती नाही बदलणार, पोलीस कॉन्स्टेबल क्लर्क होऊन पण नाही बदलणार. आपल्याला आपली मुलं ही I I टीला पाठवण्यासाठी इयत्ता नववीपासून आपण जे डबल ईचे क्लासेस सुरू केलेले आहेत. आपण स्पर्धा परीक्षाबाबत म्हणायचं गेलं तर इयत्ता नववीपासूनच फाउंडेशन क्लासेसची व्यवस्था केलेली आहे का आपल्याला वयाच्या एकविसाव्या वर्षी मुलगा हा पंतप्रधान कार्यालय चालवणारा बसला पाहिजे, हे आपलं स्वप्न आहे. आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये अगदी ठाण्याच्या सिव्हिल न्यायालयाचे ते न्यायाधीश आपले झालेच पाहिजेत. परंतु मी ॲडव्होकेट विशाल पाटीलना नेहमी सांगत असतो, पाटील साहेब अभ्यास करा, तुम्हाला अशोक मुंदरगी किंवा कपिल सिब्बल सारखं पुढे जायचं आहे. त्यासाठी सांगतोय का आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये आपली मुलं घा-, घालवण्यासाठी अगदी सुप्र-, सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसपर्यंत आपले विद्यार्थी जाण्यासाठी इयत्ता नववीपासूनच कायद्याचं शिक्षण देण्याचं काम ही आपली जिजाऊ करते. आपल्याकडे पैसे आले तर पैशाचा विनियोग आपल्याला गाववाल्यांना करता येत नाही, त्यासाठी सी ए क्षेत्रामध्ये सी एचंही फाउंडेशन इयत्ता नववीपासूनच आपली जिजाऊ करते. उरले सुरले जे सत्तर ऐंशी टक्के जे आहेत माझ्यासारखे तुमच्या आमच्यासारखे त्यांना व्यवसायाचंही शिक्षण दिलं जातंय, परंतु देशाशी प्रामाणिक राहून इमानदारी ठेवूनच आपण व्यवसाय केला पाहिजे. आणि आपल्याला आलेला व्यवसायातून पैसा हा आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त उरलेला पैसा हा समाजाचा आहे आणि समाजाच्या उत्कर्षासाठी आपण तो पैसा लावला पाहिजे. निवड निवडणुका आल्या, आम्ही काल कुठेतरी एक व्हिडिओ ऐकली काय निवडणुका आता नुकताच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये, हा कालच्या एका वक्त्यांनी सांगितलं होतं कल्याणच्या, की एक लाख कोटीचा चुराडा होणार आहे. एक लाख कोटी रुपये कशाला म्हणतात का एका राज्याचं बजेट झालं तर अशी कधी वेळच आली नाही पाहिजे. आपण कामच असं तुम्ही आम्ही चांगलं करू का आपल्यातील एखादा बांधव निवडणुकीला उभा राहिला तर निवडणूक खर्च जर नव्वद लाख रुपये लोकसभेचा असेल तो दहा वीस लाखातच निवडून आला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था तुम्हा आम्हाला करायची. राजा छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली लोकशाही तुम्हा आम्हाला सर्वांना द्यायची. आपण सर्वजण आलात, भाषण खूप लांबलंय माझं, परंतु एवढ्या सगळ्या आमच्या भगिनी बाल बालक बघून, बंधू बघून भाषण वाढतच गेलं. परंतु आपल्याला सर्वांना विनंती आहे, कधीतरी झडपोलीला या आणि आपण बघा, ज्या गावचा सरपंचही मी होऊ शकत नाही त्या गावामध्ये कुठलीही वर्गणी न मागता कशा प्रकारे विकास काय असतो त्या विकासाचं नवीन मॉडेल तुम्ही बघून घ्या. आणि मला माहिती आहे, मला एकट्याला मोठं नाही व्हायचंय, तर तुमच्या आमच्यातील प्रत्येकाला मोठं करण्यासाठी जिजाऊ कटिबद्ध आहे, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा थांबताना ठाणे जिजाऊ टीम, जगदीश गौरी, संतोष कवळे, संतोष गोपाल या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. खूप चांगलं त्यांनी आयोजन केलं होतं, नियोजन केलं होतं. आणि ठाण्याच्या पत्रकारांचं अभिनंदन करतो, कारण ते आयुष्यभर आमच्यावर प-, प्रेम करत आलेले आहेत, त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.